नमस्कार, चौफेर वार्तामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी ऋषी मुळूक. आज आपण आलेलो आहे पुण्यात, इथं लाल महाल चौक मध्ये यांचा नाना होत तरुण मित्र मंडळ ट्रस्ट म्हणून एक चौक आहे त्यांचा. त्यांचा दरवर्षीप्रमाणे इथं आपण डेकोरेशन त्यांना दाखवू शकता, गणपती दाखवू शकता. इथं आपल्यासोबत अध्यक्ष आहे. एकलव्य गुंजाळ आहेत आपल्यासोबत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया काय इथं दरवर्षी यांचं नियोजन असतं.
काय नाही, नाना तरुण मंडळाचं यावर्षी 55 वर्ष आहे. तर सदर वर्षी आपण यावेळी इथं केदारनाथच्या मंदिराची प्रतिकृती तयार केलेली आहे. साधारणतः 45 ते 47 फुटाची हाईट आहे सदर देखाव्याची आणि <clears throat> दरवर्षीप्रमाणे यावर्षी भव्यदिव्य असा देखावा आपण सादर केलेला आहे.
तर आपण त्यांना तो हौद दाखवू शकता आणि नानांबद्दल आम्हाला काहीतरी जाणून घ्यायचं. नानांचं आम्ही असं ऐकलं की इकडे त्यांचा वाडा होता म्हणून.
पूर्वी इथं समोर नानासाहेब पेशव्यांचा नानावाडा, समोर नाना गोदावर पेशव्यांचे घोडे पूर्वी पाणी प्यायला एकदा हौदर आपल्या मंडळाच्या मागं ते हौद होता तिथं असायचे. त्यामुळे आपण दरवर्षी देखाव्यामध्ये हौदाची प्रतिकृती आपण साकारतो यामध्ये.
तर कॅमेरामॅन साहिल रोकडे सह ऋषी मुळूक, चौफेर वार्ता.